नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, शेळ्या सध्या मेथी घास खात आहेत. सकाळी तुरीचं गोळी, दुपारी 4G bullet Napier, नंतर तुरीचं गोळी, आता मेथी घास. अजून आज आपण बाहेर सोडणार आहोत तिकडं शेळ्या अर्धा एक तास, कारण आता खूप दिवस झाले बाहेर सोडल्याच नाहीत शेळ्या. तर बघू शकता, इकडे ह्या दोन पाटी खात आहेत आणि इकडे हे पण. तर आजचा विषय असा आहे की शेळीपालन करण्यासाठी महत्त्वाच्या तीन गोष्टी लागतात. ह्या जर तीन गोष्टी जर तुमच्याकडे असल्या तरच तुम्ही शेळीपालन करा, नाहीतर होतं काय, 90% चान्सेस आहेत की तुमचं शेळीपालन हे बंद पडतं. 90 म्हणजे 100% बंद पडतं, तरी 90% म्हणतो मी. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आवड. आवड म्हणजे कसं आहे, एखाद्या गोष्टीची जर आवड जर असली ना, त्या गोष्टीची आपल्याला मुळात लाज वाटत नाही. कारण जर तुम्ही जर दुसऱ्याचा विचार करणं किंवा लाजून करून जर शेळीपालनात उतरला तर कुठंतरी ते म्हणजे निगेटिव्हिटी निर्माण होत असते मनामध्ये. त्याच्यामुळं व्यवस्थित आवड असली म्हणजे 50% शेळीपालन हे आवडीच्या जोरावरती आपण करायचं असतं. कारण बघा, ज्यावेळेस मी शेळीपालन सुरुवात केलं होतं त्याच्या अगोदर मी 4 वर्ष म्हणजे ट्रेनिंग वगैरे घेतलं, काही 1-2 वर्ष बोकड पालन केलं, काही आता दीड वर्ष झालं आता हे शेळ्या घेतलेल्या आहेत माझ्या. तर सांगायचा उद्देश हाच आहे की विषय आवडीचा असतो, कारण की माणसाला जर आवड असली ना, आपोआप सवड भेटत असते. तर पहिली गोष्ट आहे आवडीचा. आणि दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे आळस. म्हणजे कसं आहे, बऱ्याच जणांचं काय होतं आहे, कष्ट करण्याची तयारी राहत नाही. आवड आहे, मान्य, सर्व गोष्टी माहिती होती की शेळीपालनामध्ये उत्पन्न आहे, 20 शेळ्या 40 शेळ्या केल्यानंतर एवढं भेटतं आहे आपल्याला, लाखावरती नफा आहे, एक शेळी वर्षाला 20,000 25,000 30,000 कमवून देते, मान्य आहे. पण कष्ट करायची पण तितकीच तयारी पाहिजे. म्हणजे कसं, आता कष्ट करण्याची तयारी म्हणजे काय म्हणायचा उद्देश माझा काय माहिती आहे का, शेळी येणार आहे, आता समजा शेळी आता 1-2 दिवसात पिल्ले देणार आहे आपली, त्यावेळेस रात्रीसुद्धा तिचं डिलिव्हरीच्या टायमाला आपण स्वतः अवेलेबल राहणं, लहान लहान गोष्टी, बारकावे, स्वच्छता, आजची गोष्ट उद्यावर ढकलता. म्हणजे बरेच जण काय करतात, आता आजची गोष्ट उद्यावर ढकलतात. म्हणजे समजा आता आज मेथी घास टाकायचं शेळ्यांना, असू द्या उद्या टाकायला येते, दुसऱ्या कोणती तरी वैरण टाकू, कोणत्या आता समजा 4 वैरणी अवेलेबल आहेत, तुम्ही 2 वैरणी टाकता. अशा जर गोष्टी जर होत असतील तर थोडंसं ते चुकीचं होणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे औषध उपचार आणि चारा नियोजन. आता औषध उपचार म्हणजे कसं, आता शेळींना काही रोग झाला, म्हणजे रोग म्हणजे काय, आता पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून काही सर्दी झाली, काय संडास लागली, जुलाब लागले, पिल्लांना दूध पुरत नाही, शेळीला दूध फुटत नाही, लागवडीचा बोकड आपण व्यवस्थित लक्ष देत नाही. ह्या सर्व गोष्टी म्हणजे कसं आहे, अनेक प्रकारचे डॉक्टरसोबत आपले कॉन्टॅक्ट असले पाहिजे, किंवा आपल्या चारा पिकामध्ये आपण काय काय नवीन ॲड करू शकतो, किंवा न्यूट्रिशनयुक्त चारा आपल्या शेतामध्ये आपण कसा पिकवू शकतो. कारण की बरेच जण काय करतात, आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की 4 ते 5 प्रकारचे तुम्ही हिरव्या वरणी असले की शेळीपालन होते, मान्य आहे, होते. पण जर ते जर तुम्ही जर अजिबात लेंडी खत, शेणखत, गांडूळ खत वगैरे जर वापर करून जर वाढवलेला नसेल तर काहीच अर्थ होणार नाही. शेळ्या अशा जबरदस्त क्वालिटीच्या तयारच होणार नाहीत ना तुमच्या फार्ममध्ये. हे पण तितकंच खरं आहे. कारण होतं काय, तुम्ही टाकला युरिया आणि दिलं पाणी कायमस्वरूपी, आलं 15 दिवसात हिरवंगार गवत आणि दिलं शेळ्यांना, शेळ्या माझावर पण येणार नाहीत वेळेवरती, गाप पण धरणार नाहीत, गाप धरल्या तर पिल्ले व्यवस्थित देणार नाहीत, पिल्ले व्यवस्थित दिले तर दूध पुरणार नाही, आणि जर नंतर शेळी लवकर माझावर येणार नाही. अशा लहान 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 प्रॉब्लेम होत जातात. त्याच्यामुळे मी सांगायचा उद्देश हाच आहे की नियोजन पण तितकंच व्यवस्थित असलं पाहिजे आपलं.
आणि बऱ्याच जणांचं असं होत नाही आणि कॅल्क्युलेशनवरती पण चालायचं नाही. म्हणजे बऱ्याचदा काय होतं आहे, आता समजा माझ्या 10 शेळ्या आहेत, 10 शेळ्याचे 20 पिले होतो, 10 शेळ्याचे 20 पिले होत नाहीत, 10 शेळ्याचे 15च पिले धरून चालावं लागतं आहे. 15मध्ये 2-3 पिले तुम्ही सोडून द्या, त्याच्यामधले 12-13च पिल्ले उरतात. 12-13 पिल्ल्यामधले 6-7 पिल्ले टॉप क्वालिटीचे होतात, त्याच्यामध्ये 4-5 पिल्ले थोडंसं म्हणजे आता त्या बोकडासारखं होतात. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला सहन करावं लागेल, कारण कोणत्याही धंद्यात सुरुवातीचे 2-3 वर्ष जर तुम्ही जर घासलो, आता मी सुद्धा सांगतो ह्या शेळीपालनामध्ये जर 2-3 वर्ष जर मी जर व्यवस्थित केलो तर कुठंतरी माझा हायटेक फार्म होणार आहे, कुठंतरी चालून माझा व्यवस्थित मदर स्टॉक होणार आहे, व्यवस्थित चांगल्या खनीच्या चांगल्या दुधाच्या शेळ्या मी तयार करू शकतो, बनवू शकतो, बनतात आपल्या फार्मवरती. आणि कुठेतरी 2-3 वर्षाच्या नंतर मला नफा भेटणार आहे. कारण कसं आहे, बरेच जण काय करतात, इन्व्हेस्टमेंट ते करत नाहीत. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, आता बघा, आता माझे बोकड आहेत, आता बोकडाचे काही पैसे आले, मी शेळी आपल्या फार्ममध्ये ॲड केलं पाहिजे, आपल्या फार्ममध्ये काहीतरी डेव्हलप केलं पाहिजे 2-3 वर्ष. मग त्याच्यानंतर आपली एक पोझिशन येते, त्या चांगल्या जर पोझिशनला ज्यावेळेस तुमचा फार्म जातो 2-3 वर्षाच्या नंतर, त्यावेळेस तुम्हाला जबरदस्त म्हणजे भेटतं व्यवस्थित इन्कम आणि भेटतं. शेळी पालनामध्ये वर्षाला एक शेळी 20,000, 15,000, 25,000, 30,000पर्यंत देते, 100% देते. पण तुम्हाला काढता आलं पाहिजे ते उत्पन्न. बऱ्याच जणाला 80% लोकांना ते उत्पन्न काढता येत नाही, त्याच्यामुळं शेळीपालन काय होते, परवडत नाही. आणि बऱ्याच जणांची खर्च करण्याची मानसिकता नसते. आता खर्च करण्याची मानसिकता म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आता बघा, आता हे औषधे उपचार आता कोण आणणार, आता समजा आता ते 250 रुपयाचं औषध आहे, आता कोण आणण्याची मानसिकता, आता 200 रुपये, 183 रुपयाचं आहे, एवढा खर्च करायचं का शेळीपालनामध्ये? मग काय उरतं शेळीपालनामध्ये, एवढं खर्च, एवढे बाहेरीतले औषधं वगैरे वापरणं, मिनरल मिक्सर वापरणं, खुराक आणा 55 रुपये किलो आमच्याकडे पेंडा, एवढं करायचं आणि बोकड विक्री करायचं. आणि मग अशी जर मानसिकता असेल तर होत नाही. कारण बघा, जर तुमचा बोकड जर 12,000 जर जात असेल तर 2,000 खर्च होऊ द्या त्या बोकडावरती, काहीच अडचण नाही, 10,000 रुपये तर प्रॉफिटमध्ये आहात ना तुम्ही. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश हाच आहे की खर्च पण करायला घाबरायचं नाही कोण्या गोष्टीमध्ये. बघा, हे जनावर तुमचे उपकार कधी ठेवून घेत नसते, तुम्हाला दुपटीनं तिपटीनं परतफेड करत असते. त्याच्यामुळं जास्त ताण घ्यायचा नाही, मी एवढा खर्च करतोय, 2 वर्ष झालं मी खिशातूनच घालतोय, अजून शेळीपालनामध्ये उत्पन्नच आलेलं नाही आम्हाला, कुठं काय कसं आहे, अशातला विषय नाही. झळ सोसा सांगायचा उद्देश हाच आहे. आणि विषय आवडीचा आहे, आवड असली तर कुठेतरी शेळीपालन परवडत असते आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी पण तितकीच पाहिजे, कारण हा जिवंत प्राण्याचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. आणि अशाच व्हिडिओसाठी आता लवकरात लवकर आपला फार्म 1 महिन्याच्या नंतर कंप्लीट होणार आहे. आणि ज्यावेळेस शेळ्या येतील त्यावेळेस पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित जाळी वगैरे मारून आतमध्ये इथं ओंडका रोवायचं आपल्याला. कारण बघा, आता हे जे पोल आहे हे त्या भरमध्ये रोवणार आहे आपण. आणि त्याचं कारण असं आहे की एकदम नॅचरल, एकदम बाहेर जसं वातावरण भेटतात शेळीला वगैरे, थोडंसं मान वगैरे घासणं असो किंवा नैसर्गिक जे शेळी आपण बाहेर हिंडून फिरून येते एकदम स्ट्रेस फ्री राहते, तसंच शेळीला स्ट्रेस येऊ नये, ताणतणाव येऊ नये शेळीला, बंदिस्त शेळीला. त्याच्यामुळं मी इथं आपल्या फार्मवरती बऱ्याच काही वेगवेगळ्या गोष्टी ॲड करणार आहोत. त्याच्यामुळे Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पिल्लांच्या बाबतीत सर असं आपण एक असं तिरकस एक फळी लावणार आहोत तिथं, कारण पिल्लं आपल्या फार्ममध्ये खेळली पाहिजे, नाचली पाहिजे, उड्या मारली पाहिजे. त्याच्यामुळे होतं आहे काय की दूध पण पचतं आहे आणि आपलं कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन असो, खुराक असो, तो शरीराला लागू होतं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला फायदा असा भेटतो की पिल्लांचं वजन वाढ व्यवस्थित भेटते, हाईट वाढते, त्याची उंची, सर्व गोष्टी व्यवस्थित जर आपल्याला जर संगोपन जर करता आलं तर शेळीपालन परवडते. हे बघा, शेळीपालनामध्ये बारकाव्याचा विषय लय महत्त्वाचा आहे. जो शेळीपालक बारकाव्याकडे जास्त लक्ष देतो त्याला शेळीपालन परवडते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.